लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता अतिशय एक आनंदाची बातमी. तर आता मार्चचा जो काही हप्ता आहे ते सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता एप्रिलचा जो काही हप्ता आहे त्याची तारीख आलेली आहे. या तारखेला सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तिथं जमा होणार आहेत. तर सर्व महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. तर कोणत्या तारखेला जमा होईल या संदर्भात सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे. तर आता ज्या कोणा लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म भरायचे राहिलेले असतील तर त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे, जे काही राहिलेले डॉक्युमेंट्स आहेत ते अर्ज सादर करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला इथं आल्यानंतर इथं अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड. आता बरेच जणांचे कमेंट्स आले होते की तुम्ही फॉर्म भरता वेळेस जे काही मोबाईल नंबर टाकलेला होता ते मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड नसेल तर फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून OTP send OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमचा OTP टाकून इथून लॉग इन करू शकता. तर इथं आता आपण आपला मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. साईडमध्ये आपण लॉग इन इथं करून घेणार आहे. यामध्ये लॉग इन केल्यानंतर लॉग इन सक्सेस तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर इथं आल्यानंतर आता जे की अप्लिकेशन सबमिटेड, जे की आपण अर्ज केलेला आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा याची चेंज करू शकता. तर इथं केलेला अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल अधिक माहितीसाठी यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं केलेला अर्ज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्हाला जे की दाखवण्यात आलेलं आहे, तर इथं आता ज्या कोणी तुम्ही पाहता त्यांचं नाव तुम्हाला ते दिसेल, त्याची ID व फोटो. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर येत्या 14 एप्रिलला सर्व महिलांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तुमचा हप्ता एप्रिलचा जमा होणार आहे. तर 14 तारखेला. तर आता कोणत्या महिलांना जमा होणार आहे? तर आता ज्या महिलांच्या समोर इथं नो दिसत आहे तर इथं तुम्हाला अप्रुव्हल दिसत आहे, त्यानंतर इथं नो दिसत आहे. तर अशाच महिलांना याचा जो काही हप्ता आहे एप्रिलचा जे की 14 तारखेला जमा होणार आहेत, तर आता अशाच महिलांना इथं जमा होणार आहेत ज्यांच्यासमोर यस दिसत आहे. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की आमचं फॉर्म आम्हाला अधिक एक इन्स्टॉलमेंट मिळालेला नाही. तर तुम्ही सर्वात पहिले वेबसाईटमध्ये जाऊन चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ती इथं एडिटसाठी आला का, म्हणजे पुन्हा भरपूर जणांचे जे काही चुकीची डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्यामुळे त्यांचे फॉर्म त्रुटीमध्ये आलेले आहेत. जसे की तुम्ही त्रुटी दूर कराल तर तुम्हाला जे काही राहिलेले आतापर्यंतचे हप्ते आहेत ते एकदाच तुमच्या खात्यात जमा होईल.
त्यानंतर इथं एक पैशाचा आयकॉन आहे, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या महिलांचे पैसे कोणकोणत्या खात्यामध्ये किती जमा झालेले आतापर्यंत व कोणत्या तारखेला जमा झालेले आहे पेड तुम्हाला इथं दिसेल. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचे जे काही रक्कम आहे, जे काही लाडकी बहीण योजनेचे हप्ते आहे ते कोणत्या खात्यामध्ये व कोणत्या तारखेला DBTच्या माध्यमातून जमा झालेले आहे. तर इथं 3000, 1500, 1500 जे की जमा झालेले आहे. तर त्या 14 एप्रिलला जे काही एप्रिलचा हप्ता इथं DBTच्या माध्यमातून सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर ज्या महिलांना हप्ता मिळालेला नाही, ज्यांनी फॉर्मच भरलेला नसेल, तर अशाने अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सादर करून जे काही नवीन फॉर्म इथं भरू शकता. त्यानंतर आता ज्या महिलांनाचे फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन किंवा पोर्टलवरून भरलेले असेल, तर यावरती सुद्धा सोल्युशन आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर काय करायला पाहिजे जेणेकरून 72 तासाच्या तुमच्या खात्यामध्ये तक्रार करायची आहे तुम्हाला. सर्वात पहिले तक्रार केल्याच्या नंतर जे काही लाडकी बहीण योजनेचे राहिलेले हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होतील. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर ज्या कोणाचा फॉर्म राहिलेला असेल तर आवश्यक कागदपत्र यावरती जाऊन ज्यांचे नवीन फॉर्म भरायचे असतील किंवा एजचा प्रॉब्लेममुळे त्यांनी फॉर्म भरलेले नसतील तर अशाने इथून चेक करून घ्या की तुम्हाला यामध्ये आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र ते जर नसेल तर तुम्हाला तुमच्या 15 वर्ष जुन्याचं रेशन कार्डसुद्धा चालणार आहे किंवा मतदान कार्डसुद्धा चालणार आहे, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला, कोणतंही एक या 4 डॉक्युमेंट्सपैकी एक लागणार आहे. त्यानंतर परराज्यातील जर महिला असेल तर, परराज्यातील नाही सर्व महाराष्ट्रातीलच आहे, जर परराज्यातील असेल तर त्यांना हे जो पुरावा आहे त्यामध्ये 15 वर्ष जुन्याचे तिथलचं ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला किंवा देश प्रमाणपत्र हे परराज्यासाठी आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरील. त्यानंतर तुम्हाला वार्षिक उत्पन्न 25 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे, जे की यामध्ये म्हणजे 25 लाखा सॉरी तर तुम्हाला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे आवश्यक आहे. जर उत्पन्नाचा तुमच्याकडे दाखला नसेल तर पिवळं किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा तुम्ही यामध्ये देऊ शकता. त्यानंतर बँकेचा तपशील द्यायचा आहे, हमीपत्र ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, फोटो, तर एवढेच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं नवीन फॉर्मसाठी लागणार आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. तर यावरती हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे, तर 181 यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची त्रुटी दूर करू शकता किंवा त्रुटी नोंदवा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची तक्रार केल्यानंतर तुम्हाला काय आहे अडचण आहे व कशामुळे तुमचा जे काही पैसे आहेत तिथं रोखलेले आहेत ते पाहून तुम्ही तुमची त्रुटी दूर करून राहिलेले हप्ते सर्व मिळवू शकता. सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.